MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मल्हार आर्मी संस्थापक अध्यक्ष सुरेश भाऊ कांबळे यांचे विश्वासू व धनगर समाज चळवळीमध्ये व गोरगरिबांच्या मदतीला धावून येणारे अग्रेसर असणारे आमचे सहकारी अक्की बर्वे उर्फ अक्षय यांचा वाढदिवस धाराशिव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये साजरा करण्यात आला. यावेळेस धाराशिव मल्हार आर्मी तालुका अध्यक्ष अशोक गाडेकर व मल्हार आर्मी कार्याध्यक्ष व MAHARASHTRA POLICE TIMES प्रतिनिधी विठ्ठल खटके यांनी वाढदिवस साजरा केला. तसेच त्यांचे सहकारी मित्र उपस्थित होते व त्यांना येणाऱ्या उज्ज्वल भविष्यासाठी लाख लाख शुभेच्छा देऊन अभिनंदन केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.